काय स्पेशल आहे थर्टी फर्स्ट आज?
थर्टी फर्स्ट स्पेशल म्हणजे आता क्राऊड खूप वाढत चाललाय, त्यामुळे स्पेशल आपण सगळं मच्छी थालीपासून खेकडा वगैरे सगळं ठेवलंय.
आणि सिद्धू होडी दिसते आपल्याला आणि
लुक होडीचा बनवला आपण, एक लांबून बघितलं व्ह्यू तर होडीचा दिसेल.
बांगडा फ्राय, पापलेट फ्राय, कोळंबी फ्राय, मच्छी करी, तिसऱ्या थाळी. तिसऱ्या म्हणजे खेकडा ना,
नाही, तिसऱ्या म्हणजे शिंपल्या.
शिंपल्या. आणि कसं वाटलं आमचं Shrivardhan?
एकदम मस्त.
एकदम मस्त. आणि आपला समुद्र किनारा
समुद्र किनारा छान, जेवण छान, माणसं चांगली.
कैलास भोईर. कैलास भोईर. कुठून आलात आपण? वसईवरून आलोय. वसई. बघा, मुंबई सोडून आज Shrivardhan कोकणाचा आनंद घेण्यासाठी हे खास वसईतून आलेले आहेत. खेकडा हा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. जरूर एकदा Shrivardhan च्या समुद्रकिनारी या, तो टायगर आपल्याला पाहायला मिळतोय. बघा, याच्या आधी केव्हा Shrivardhan ला आलेलात का?
सारखे चार महिन्यांनी.
चार महिन्यांनी येत आहे. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज तीस December, Shrivardhan मध्ये भरपूर पर्यटक आज आलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळतात. माझ्या बॅक साईडला आपलं राणा राऊत हायस्कूलचं हे ग्राउंड आहे. या ग्राउंडमध्ये सुद्धा भरपूर Parking लागलेली आहे. Shrivardhan समुद्राची ही एक नंबरची एंट्री, जिथे गेस्ट हाऊस आहे सरकारी, ती जी एक नंबरची एंट्री आहे त्या एंट्रीला सुद्धा आपण जाणार आहोत त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणचा सुद्धा समुद्र किनारा पाहणार आहोत. प्रत्येक एंट्रीला आपण जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात बघा, भरपूर पर्यटक आज Shrivardhan मध्ये हजर झालेले आहेत, कारण का उद्या आहे वर्षाचा शेवटचा दिवस थर्टी फर्स्ट December, आणि थर्टी फर्स्ट साजरी करण्यासाठी Shrivardhan ला पहिला नंबर दिलेला आहे सगळ्या पर्यटकांनी. बघा, या ठिकाणी भरपूर खचाखच भरलेला हा ग्राउंड, गाड्यांनी भरपूर पर्यटक आज समुद्रावर आनंद लुटतायत, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. चला आता या रोडपासून बघा भरपूर पर्यटक आता येत आहेत, समुद्रावरनं येत आहेत, भरपूर गाड्या सुद्धा जात आहेत. या ठिकाणी सुद्धा भरपूर पर्यटकांनी Parking केलेली आहे जी पाहायला मिळते. पुन्हा एकदा भरपूर पर्यटक म्हणजे Shrivardhan चे सगळे Holiday home, Homestay आणि घरगुती राहण्याच्या सगळ्या सोयी आज फुल पॅक असणार आहेत, कारण उद्या थर्टी फर्स्ट आहे. चला आपण या ठिकाणाहून समुद्रकिनारी जाऊया. आपण पाहतोय या ठिकाणी की या Parking ची व्यवस्था या ठिकाणी सुद्धा केलेली आहे, कारण भरपूर पर्यटक आज आपल्या Shrivardhan ला भेट देत आहेत, कारण उद्या थर्टी फर्स्ट आहे. काही पर्यटक आपल्याला पाहायला मिळत आहेत की समुद्राचा आनंद घेऊन पुन्हा आपल्या Homestay ला जात आहेत. पुन्हा एकदा ही व्यवस्था केलेली या ठिकाणी ग्राउंडवर, राणा राऊत हायस्कूलचं हे ग्राउंड, आणि या ठिकाणी भरपूर पर्यटकांनी आपल्या गाड्यांची Parking सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय बघा, समुद्रकिनारी आपल्याला गाडी नेता येत नाही, कारण का आतमध्ये भरपूर पर्यटक आलेले आहेत. या ठिकाणी Parking व्यवस्था केलेली आहे आपल्याला. चला आपण समुद्रकिनारी जाऊया. हे भरपूर पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. समुद्राचा आनंद घेऊन आता आपल्या घरी आणि आपल्या Homestay ला हे जाताना आपल्याला पाहायला मिळतात.
समुद्राच्या किनारी भरपूर गर्दी होऊ नये त्यासाठी Parking व्यवस्था आपल्याला त्या ग्राउंडवर पाहायला मिळाली. पर्यटकांची ही पसंती आज आपल्या श्रीवर्धनला मिळालेली आहे. भरपूर पर्यटक हे वेगवेगळ्या ठिकाणी थर्टी फर्स्ट साजरी करण्यासाठी जातात, पण आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे की आपल्या श्रीवर्धनमध्ये पर्यटकांनी पसंती दिलेली आहे. चला आपण आलेलो आहोत समुद्रकिनारी, त्या ठिकाणी सुद्धा जाऊया. हे सर्व पर्यटक आज आपल्या Shrivardhan समुद्राचा आनंद घेऊन आपल्या Homestay ला जाताना आपल्याला पाहायला मिळतात. किनाऱ्याजवळ आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे स्टॉल्स पाहायला मिळतील. आपल्याला Fish खायचा असेल तर या ठिकाणी जरूर मेजवानी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी काही पकोडे वगैरे झालेत, पकोडे आहेत ना, पकोडे आहेत या ठिकाणी. आणि आपले सिद्धू दादा सुद्धा आहेत. सिद्धू नमस्कार, काय स्पेशल आहे थर्टी फर्स्ट आज?
नमस्कार. थर्टी फर्स्ट स्पेशल म्हणजे आता क्राऊड खूप वाढत चाललाय, त्यामुळे स्पेशल आपण सगळं मच्छी थालीपासून खेकडा वगैरे सगळं ठेवलंय.
आपल्या इथे मच्छी थाळी वगैरे आहे.
स्नॅक्स पासून तर पूर्ण डिनर वगैरे सगळं ठेवलंय.
बघा समुद्र किनारी आपल्याला समोरच हा समुद्राचा किनारा दिसतोय आणि या किनारी असलेली आपल्या सिद्धूचा हे स्टॉल आणि या ठिकाणी सिद्धू होडी दिसते आपल्याला.
लुक होडीचा बनवला आपण, एक लांबून बघितलं व्ह्यू तर होडीचा दिसेल.
आणि हा लांबून बघूया आपण. बघा सिद्धूने हा होडीचा लुक दिलेला आहे आणि काहीतरी या टोपामध्ये चालू आहे. काय बनवते आज, काय बनवते आज?
मटकीची भाजी.
मटकीची भाजी. काय ऑर्डर आहे का?
हा.
बघा मटकीची भाजी बनवते. चला सिद्धू, तुमच्या इकडे ऑर्डर्स करायची असेल तर कशी कराल?
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे ना बॅ
कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा या ठिकाणी बॅनर सुद्धा आहे, एकविरा स्नॅक्स कॉर्नर आणि सी फूड्स, आणि या ठिकाणी त्यांचे नंबर सुद्धा आहेत. या ठिकाणी आपल्याला बांगडा फ्राय, पापलेट फ्राय, कोळंबी फ्राय, मच्छी करी, तिसऱ्या थाळी, तिसऱ्या म्हणजे खेकडा ना,
नाही, तिसऱ्या म्हणजे शिंपल्या.
शिंपल्या. हा बघा तिसऱ्या खायच्या असतील आपल्याला, शिंपले वगैरे खायचे असतील तर जरूर सिद्धूला कॉन्टॅक्ट करा.
Yes yes.
यांचा नंबर्स आहे आपल्या व्हिडिओजमध्ये. चला श्रद्धा सबुरी खानावळ आणि आपले मित्र आरिफजी आहेत, आरिफजी सुद्धा आलेत. आणि हाय, काय नाव तुझं?
हो आली.
अली. बघा अली सुद्धा आलेला आहे आरिफ सोबत. हे सर्व पर्यटक आपल्याला पाहायला मिळतील आज श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी. छान लालसर झालेला हा समुद्र किनारा जो पाहायला मिळतो आपल्याला. विविध स्टॉल्स आपल्या श्रीवर्धनच्या या समुद्रकिनारी आणि या एंट्रीला आपल्याला पाहायला मिळतात. फालुदा खायचा असेल तर फालुदाही मिळेल.
आणि या ठिकाणी आपले जे मित्र आहेत अमोलजी, अमोलजी यांचा सुद्धा स्टॉल आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला व्हेज नॉनव्हेज थाळी उपलब्ध आहे. अमोलजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार
अमोलजी सुद्धा बिझी आहेत. अमोलजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आज काय थर्टी फर्स्ट स्पेशल काय आहे?
फेमस सगळं थर्टी फेमस आहे.
थर्टी फर्स्ट साठी सगळं आहे. काय मच्छीमध्ये काय आहे आज?
पापलेट आहे, सुरमई, कोलंबी, बांगडा सगळं आहे.
कोलंबी, पापलेट, सुरमई. बघा अमोलजींकडे सगळं काय आहे. मच्छी ताट सुद्धा मिळेल आणि आपल्याला सुद्धा पाहिजे असेल तर अमोलजींचा नंबर्स आहे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता अमोलजींना. भरपूर पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. आपण यांना सुद्धा विचारूया. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्कार, मी देवयानी भट,
देवयानी भट. कुठले आपण प्रॉपर?
मुंबईचे.
मुंबईतून आलात.
कुठले आहे तुमचं चॅनल?
आपला आपला जीवन म्हणून आपला चॅनल आहे.
अच्छा,
श्रीवर्धनचे सगळे पारंपरिक सण आपल्याला पाहायला मिळतील.
ओके.
श्रीवर्धनला केव्हा आलायत?
काल आलो,
काल आलायत. आणि कसं वाटलं आमचं Shrivardhan?
एकदम मस्त.
एकदम मस्त. आणि आपला समुद्र किनारा,
समुद्र किनारा छान, जेवण छान, माणसं चांगली, माणसे चांगली.
मासे सुद्धा छान आणि माणसं सुद्धा छान आहेत. जरूर. आणि आपण यांना thanks बोलूया आणि जरूर एन्जॉय करा.
Thank you.
चला, या ठिकाणी काही पर्यटक अजून आपल्याला पाहायला मिळतात. हे दादा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कैलास भोई,
कैलास भोईर. कुठून आलात आपण?
वसईवरून आलो आहे.
वसई. बघा, मुंबई सोडून आज Shrivardhan कोकणाचा आनंद घेण्यासाठी हे खास वसईतून आलेले आहेत. आणि ही सगळी फॅमिली आपली, ही सगळी फॅमिली त्यांची दिसते, भोईर कंपनी आणि त्यांचे सगळं परिवार आपण पाहतोय. चला आपण समुद्रकिनारी जाऊया आणि त्या ठिकाणी बघूया पर्यटक काय आनंद घेत आहेत ते. चला, छान अशी या ठिकाणी समुद्रकिनारी सुद्धा शासनाने व्यवस्था केलेली आहे. आपण पाहिलेला आपल्या व्हिडिओमध्ये तो म्हणजे आपला क्रॅब खेकडा हा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. जरूर एकदा श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी या आणि श्रीवर्धनचा आनंद घ्या या समुद्रकिनाऱ्याचा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
पुणे.
पुण्यात ना? श्रीवर्धनला याच्या आधी आलेत का?
येस,
आलेला आहात. कसं वाटतं आपलं Shrivardhan?
एकदम बेस्ट वाटतं.
एकदम बेस्ट. नमस्कार ताई. चला, यांनी सुद्धा आपल्याला छान अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण समुद्रकिनारा पाहतोय, पर्यटकांनी खचाखच भरलेला हा समुद्रकिनारा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी boating रायडिंग्स आहेत, हॉर्स रायडिंग्स आहेत, कॅमेरा रायडिंग्स आहेत, सगळ्या रायडिंग्स आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी सुद्धा काही एक ग्रुप आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
समुद्रातनं जाऊन आलात? समुद्र किनारा कसा आहे आपला श्रीवर्धनचा? खूप छान आहे. चला, पर्यटकांना तर भेटतोय आपण, पण या ठिकाणी शादाब सुद्धा आहे आणि सुजित सुद्धा आहे. यांना काही ड्युटी आहे समुद्रकिनारी. शादाब न, नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
कोणती ड्युटी करताय आज समुद्रकिनारी?
Beach वॉर्डन आहे आम्ही.
हा, Beach warden म्हणजे पर्यटक आल्यानंतर त्याच्यावर देखरेख करण्यासाठी.
Beach warden.
बघा, यांची एक नेमणूक आहे, सुजित भोकरे आणि शादाब सुद्धा आज पर्यटकांवर नियंत्रण म्हणजे कोणी समुद्रामध्ये जाऊ नये पाण्यामध्ये वगैरे, त्यासाठी तुम्हाला ड्युटी लावलेली आहे ना.
हां.
चला, यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया. आणि हे पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात, लहान मुलं सुद्धा आज पर्यटनाचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात.
असं आपलं हे shrivardhan गाव कोकणामध्ये वसलेलं, आपल्या श्रीचं वरदान असलेलं आणि देवभूमी असलेली आपलं shrivardhan गाव, जो आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायलाही मिळतोय.
संजय चव्हाण घोडे टाक्यावले.
आणि टांगेवाले संजयजी सुद्धा आहेत, संजयजी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
हा.
हॉर्स रायडिंगसाठी आपल्याला जर जायचं असेल तर यांचा टांगा या ठिकाणी उपलब्ध आहे.
बाईक आहे.
लालसर आणि निळासार झालेला आपला हा श्रीवर्धनचा समुद्र किनारा जो आपल्याला या संध्याकाळी म्हणजे तीस तारखेच्या या संध्याकाळी पाहायला मिळतोय. असा हा श्रीवर्धनचा समुद्र किनारा जो पर्यटकांनी खचाखच भरलेला हा समुद्र किनारा आपण पाहतोय. चला आपण आता सेकंड एंट्रीला जाणार आहोत त्या ठिकाणी. चला श्रीवर्धनची एक नंबरची जी एंट्री आहे, जिथना गेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणची एंट्री आपण पाहिलं. आता आपण सेकंड एंट्रीला जाणार आहोत. पण या ठिकाणी सुद्धा आपले जे मित्र आहेत यांच्या भेळपुरीच्या ह्या गाड्या आपण पाहतोय. समीर आहे, समीरजी नमस्कार. आणि आपले मित्र संतोषजी भगत यांची सुद्धा भैरवनाथ भेळपुरी गाडी ही जी आपण पाहतोय पाणीपुरी. चला आपण आता सेकंड एंट्रीला जाणार आहोत. पुन्हा एकदा या ठिकाणी भरपूर पर्यटक आपल्या समुद्राचा आनंद घेताना आणि या ठिकाणी भेळपुरी आणि वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आनंद घेताना आपल्याला पाहायलाही मिळतात. या ठिकाणी आलात तर पावसाळ्यात जे मके मिळतात ते सुद्धा मके या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळतात. आज तीस December आणि थर्टी फर्स्टचा आदला दिवस. फहीमजीची गाडी सुद्धा आहे. फहीमजी नमस्कार. विविध खाद्यपदार्थ या ठिकाणी चाकता सुद्धा येतील. व्हेज नॉनव्हेज असे सगळे पदार्थ या ठिकाणी आपल्या समुद्रकिनारी आहेत. चला आपण सेकंड एंट्रीला चाललेलो आहोत आता. चला आपण सेकंड एंट्रीला आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला ही Parking पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा सेकंड एंट्रीला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गातून समोर आलात तुम्ही तर सरळ हा समुद्रकिनारा आहे. या ठिकाणी सुद्धा पर्यटकांनी पसंती दिलेली आपल्याला पाहायला मिळते. हॉटेल मोरिया, जो मोरिया आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेला होता, अगदी समुद्राला लागून मोरिया हॉटेल सुद्धा आहे. आणि या ठिकाणी सुद्धा पर्यटक समुद्राचा आनंद घेऊन परत आपल्या Homestay ला जाताना आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे सगळे पर्यटक म्हणजे मुंबई पुणा तर आहेच आहे, पण महाराष्ट्राच्या या सर्व कानाकोपऱ्यातून आलेले हे सगळे पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. आज आपल्या श्रीवर्धनला जी पसंती दिलेली आहे या पर्यटकांनी ती आपल्याला पाहायला मिळतात. दादा सुद्धा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी आपण पाहतोय बघा की गाड्यांची ही Parking आणि खचाखच भरलेले हे पर्यटक समुद्रकिनारी. सेकंड एंट्रीला आलेलो आहोत आपण.
या ठिकाणी सुद्धा आपल्याला विविध खाद्यपदार्थ पाहायलाही मिळतील आणि खायला सुद्धा मिळतील. रुचकर असे श्रीवर्धनचे हे खाद्यपदार्थ या ठिकाणी आपल्याला मिळतात मिळतात पण आमच्या ताईंची ही वडापावची गादी. ताई नमस्कार. आपले भाऊजी सुद्धा आहेत. छान अशी पसंती दिलेली आपल्या श्रीवर्धनला जी पाहायला मिळते. उद्या थर्टी फर्स्ट आणि थर्टी फर्स्ट साजरी करण्यासाठी या ठिकाणी विविध ठिकाणाहून आलेले हे पर्यटक आपण पाहतोयच, पण या ठिकाणचे स्टॉल सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा दादा सुद्धा आहेत. क्रिस्पी आपल्याला पोटॅटो क्रिस्पी टेस्टी पाहिजे असेल तर ते सुद्धा मिळतं. आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अरे युक्ता सुद्धा आहे, युक्ता आहे, सारा आहे आणि विशालजी सुद्धा आहेत. विशालजींचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. विशालजी, आपलं कोणतं चॅनल आहे?
Explore with Vishal.
Explore with Vishal. बघा, आपण पाहायला विसरू नका एक्सप्लोअर the विशाल या चॅनलला जा आणि श्रीवर्धनचे सगळे सण आपल्याला पाहायला मिळतील. रोहन सुद्धा आहे. आणि रोहन, काय मिळतं आपल्या इथे?
मोमोज मिळतात, momos, frankie, fried momos, chicken momos, non veg momos, veg momos, सगळे सर्व प्रकारचे मोमोज मिळतात.
सगळ्या प्रकारचे मोमोज मिळतात. बघा, या ठिकाणी रोहनचा नंबर असेल, आपल्याला ऑर्डर्स करायची असेल तर जरूर एकदा मोमोजची टेस्ट घ्या आणि पुन्हा पुन्हा मागवाल. चला आपण या ठिकाणी सुद्धा समुद्र किनारा पाहूया. विविध स्टॉल्स तर आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये पाहायला मिळतायतच, पण पर्यटकांना सुद्धा विचारूया, हे सुद्धा आनंद घेतात. ताई नमस्कार, काय नाव आपलं, कुठून आलात आपण?
नमस्कार. निहारिका. पुण्यामधून.
बघा, निहा मॅडम सुद्धा पुण्यातनं आलेले आहेत. आणि श्रीवर्धनचा समुद्र किनारा कसा वाटला आपल्याला?
एकदम छान.
एकदम छान. हे दादा सुद्धा आहेत. दादा नमस्कार, कसं वाटलं Shrivardhan फिरून?
नमस्कार. खूप छान आहे.
याच्या आधी केव्हा आलेलात का?
नाही, फर्स्ट टाइमच आलो.
फर्स्ट टाइम आल्यात. आणि फर्स्ट टाइम कसं वाटलं?
खूपच छान.
पुन्हा पुन्हा यावंसं वाटेल असं Shrivardhan आहे का नाही?
हो, नक्की नक्कीच.
नक्कीच या आणि सगळ्यांना आपण thanks बोलूया. आणि पुन्हा एकदा आपण हा समुद्र किनारा पाहायला जातो या ठिकाणचा. पर्यटक या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि मगाशी आपण पाहिलं की त्या ठिकाणी क्रॅब्स होता, पण या ठिकाणी आपल्याला टायगर, जो कोलंबीचा प्रकार असतो व्हाईट टायगर, आणि तो टायगर आपल्याला पाहायला मिळतोय. बघा, पाहिला नसाल तर जरूर एकदा श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी या आणि आनंद घ्या आपल्या समुद्रकिनाऱ्याचा. एक काका सुद्धा दिसत आहेत. काका नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. माळी, श्रीकांत माळी.
श्रीकांत माळी. कुठून आलात आपण?
मी पुण्यावरून आलो.
पुण्यात ना. याच्या आधी केव्हा श्रीवर्धनला आलेलात का?
सारख्या चार महिन्यांनी येतो.
चार महिन्यांनी येत आहे. बघा, श्रीवर्धनला हे चार चार महिन्यात येतात का? या ठिकाणी आपली जागा वगैरे आहे का?
नाही नाही, फिरण्यासाठी.
पण फिरण्यासाठी येतात. बघा, फिरण्यासाठी येतात आणि कोकणी पदार्थांचा आनंद घेण्यासाठी हे सगळे पर्यटक, काका तर येतातच माळी काका, पण हे सगळे पर्यटक आज श्रीवर्धनला पुन्हा एकदा आपल्या पसंती दिलेली आहेत. आपले मित्र सुनीलजी सुद्धा आहेत आणि प्रशांतजी सुद्धा आहेत. सुनीलजी नमस्कार, काय आज खास वेळ काढून आलेत आणि प्रशांतजी मुंबईमध्ये असतात, प्रशांत गुरव आणि त्यांचेच मित्र सुनीलजी आहेत, आपले मित्र आहेत सुनीलजी, हे सुद्धा आज समुद्र किनाऱ्याचा आनंद घेतात.
हा वेळात वेळ काढून थोडंसं.
चला, शासनाने या ठिकाणी काही सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की समुद्राचा आनंद घेताना एकदम पाण्यामध्ये आतमध्ये जाऊ नका आणि या ठिकाणी असलेले जे गार्ड्स आहेत त्यांचं मार्गदर्शन घ्या. हे विविध पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. आता सात वाजून गेलेले आहेत पण पर्यटक या ठिकाणी आहेतच. आपल्याला कॅमल्स रायडिंग वगैरे करायची असेल, हॉर्स रायडिंग, तर या ठिकाणी आहेच आहे. हे सर्वजण आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा हा समुद्र किनारा पुन्हा एकदा या ठिकाणाहून आपल्याला पाहायला मिळतोय की भरपूर पर्यटक या वॉकवेनी चालतात आणि वॉकवेचा सुद्धा आनंद घेतात. चला आपण वॉकवेला जाऊया. चला वॉकवेवर आलेलो आहोत आपण आणि शासनाने छान असा हा वॉकवे सुद्धा बनवलेला आहे. आपले मित्र पोलीस मित्र सुद्धा आहेत या ठिकाणी पहारा देण्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आ, काय बघता आज पर्यटक भरपूर आहेत
पर्यटक भरपूर असल्यामुळे Shrivardhan पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रिकामे सरांनी Beach परिसरात योग्य तो बंदोबस्त नेमलेला असून सर्वत्र शांतता आढळून आहे.
आपल्या Shrivardhan मध्ये तर शांतता असतेच आणि खरंच पोलीस मित्र सुद्धा आपल्याला सहकार्य करत असतात. या ठिकाणी भरपूर पर्यटक आहे. हा दादा सुद्धा दिसतोय आपल्याला. दादा नमस्कार, काय नाव तुझं?
दादा नमस्कार. आदित्य,
आदित्य. कुठून आलायस?
औरंगाबाद,
औरंगाबाद. बघा औरंगाबाद मधून आलेला आहे, छत्रपती संभाजीनगर मधून आलेला आहे.
छत्रपती संभाजीनगर.
औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. आणि काय सांगतील, Shrivardhan ला याच्या आधी आलेला आहेस?
नाही.
नाही आला, पहिल्यांदाच आलात तुम्ही? बघा कसं वाटलं आपलं Shrivardhan?
छान.
एकदम छान. आणि आमचं समुद्र किनारा तर आहे, पण Shrivardhan अजून फिरलात का तुम्ही?
नाही.
नाही फिरलात. हरिहरेश्वरला जा, दिव्यागर आहे आपलं आणि आपली ग्रामदेवता आई सोमजादेवी आहे, त्या ठिकाणी सुद्धा जरूर दर्शनासाठी जा. चला यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया, शुभेच्छा देऊया. चला या ठिकाणी भरपूर पर्यटक आपण पाहतोय. चला वॉकवे पाहतोय आपण हा. हो.
वरून आपण चालतोय आणि छान पुन्हा एकदा आपल्याला आपलं गावाचं नाव Shrivardhan, छान पगडी, पेशव्यांची पगडी, होळी आणि आपलं नारळ पोपळींचं ही बाग असलेलं Shrivardhan या ठिकाणी दर्शवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी असलेली ही रावटी, संपूर्ण आपलं kokan आणि कोकणातलं हे Shrivardhan गाव, देवभूमी असलेलं आपलं Shrivardhan गाव पाहण्यासाठी पर्यटकांनी पसंती तर केलेली आहे. या ठिकाणी अजून एक आपले सबस्क्रायबर दिसलेले आहेत. नमस्कार दादा, हे सुद्धा आपले व्हिडिओ पाहतात. काय नाव आपलं?
राजकुमार जावळेकर.
राजकुमार जावळेकर आहेत आणि कुठे मुंबईमध्ये असता? मुंबईमधून आज थर्टी फर्स्टला म्हणजे Shrivardhan पाहण्यासाठी आज आलेले आहेत. आपले सबस्क्रायबर आहेत. फोटो सेशन सुद्धा या ठिकाणी भरपूर पर्यटक करत असतात. चला, आपला समुद्र किनारा पाहतोय श्रीवर्धनचा आणि पर्यटकांनी दिलेली आज आपल्याला पसंती पाहायला मिळते. थर्टी फर्स्ट साजरी करण्यासाठी विविध कानाकोपऱ्यातून, म्हणजेच महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे सगळे पर्यटक आपल्याला पाहायला मिळत आहेत. समुद्र किनारे खचाखच भरलेले आहेत. श्रीवर्धनचा समुद्र असो, दिव्यागरचा असो, हरिहरेश्वरचा असो, सगळे समुद्र किनारे हे खचाखच भरलेले आहेत. याचाच अर्थ श्रीवर्धनला दिलेली ही पर्यटकांनी पसंती आणि शासनाने केलेले या ठिकाणी नियंत्रण जो आपल्याला पाहायला मिळाला. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांचे नंबर्स असतील आणि आपण सुद्धा जरूर आवर्जून एकदा तरी Shrivardhan गावाला भेट द्या. असं गाव आमचं देवभूमी असलेलं Shrivardhan गाव आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. पाहिला नसाल तर आपला जीवन चॅनल बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, जाता आता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. श्रीवर्धनचा समुद्र किनारा कसा वाटला आपल्याला?
एकदम छान.
एकदम छान. हे दादा सुद्धा आहे. दादा नमस्कार, कसं वाटलं Shrivardhan फिरून?
नमस्कार. खूप छान आहे.
याच्या आधी केव्हा आलेलात का?
नाही, फर्स्ट टाइमच आलो.
फर्स्ट टाइम आल्यात आणि फर्स्ट टाइम कसं वाटलं?
खूपच छान.